नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. तर मैत्रिणींनो, आज आलेलो आहोत आम्ही पुन्हा शेतामध्ये आणि ऋग्वेद चढला आहे आंब्याच्या झाडावर. तर अक्षय तृतीया जवळच आलेली आहे आणि आपल्या एका फांदीलाच आंबे आहेत. तर थोडेच आंबे आहेत, 10-20 आंबे निघणार आहेत फक्त. तर आता अक्षय तृतीया जवळ आल्यावर आंबे पिकायला सुरुवात होते. तर म्हटलं चला.
एक आंबा खाली पडला होता.
पिकल्याला?
हा.
कारण हा पिकला, हे पहा पिवळा आंबा आहे ना हा, पिकला.
हा.
आणि मग कसं खाली पडला?
असा असं वरती चाललं होतं.
हे काय प्रकार. तर मैत्रिणींनो, हे टणटणीचं झाड आहे. तर याला अशा पद्धतीने हे फुलं येतात. पहा हे टणटणीचं झाड. आणि ऋग्वेदच्या पायाला आहे ना इथं जखम झाली. तर आपण आता हे टणटणीच्या पानांचा रस आहे ना ऋग्वेदच्या पायावर टाकू. तर हे जे टणटणीचे पानं असतात ना, हे आपण गोळा करू आणि ऋग्वेदच्या पायावर त्याचा रस टाकू. टणटणीचे पानं आहेत तर याचा आपण रस असं काढू. तर पहा कसं काढतात. तर पहिल्या लोकांचं हे आयुर्वेदिक औषध होतं बरं का. हे बघ, इकडे बघ, चप्पलवर ठेव, चप्पलवर ठेव ना पाय खाली गेले कॅमेरा, तू हात काढ ऋग्वेद.
टणटणीच्या पानामध्ये अँटीसेप्टिक रस असतो, तर तो जखमेवर टाकल्यावर जखम एकदम बरी होते.
खालीवर खालीवर असं कर.
बडबड कमी कर. आपल्या एवढ्याच एवढ्याच फांदीला आंबे आहेत. पिकणार आहेत हे, पिवळे झाले बघ. किती छान आंबे आहेत. वाऱ्याने ना पडून जाते, पिकायला लागले ते. इकडे बघ, ठीक आहे.
इथं पूर्ण आहे, दाखव 2 मिनिटं. अरे काही खालीच पडली.
दिसले का आता? अजून काय दिसते का इथं बघ.
अजून
दिसलं का?
दोन आता एवढंच बरं झालं. किती?
तिकडं दिसते का? तर यंदाच्या वर्षी पूर्ण आंब्याने सराई धरलेली आहे आणि फक्त हे एक फांदी आहे ना त्यालाच फक्त आंबे होते. तर त्याचेच आंबे आता एवढे निघालेत. ऋग्वेद रुषांगला खायापुरते आंबे निघालेत.
आज आलेलो आहोत आम्ही पुन्हा शेतामध्ये आणि ऋग्वेद चढलाय आंब्याच्या झाडावर. तर अक्षय तृतीया जवळच आलेली आहे आणि आपल्या एका फांदीलाच आंबे आहेत. तर थोडेच आंबे आहेत, 10-20 आंबे निघणार आहेत फक्त. तर आता अक्षय तृतीया जवळ आल्यावर आंबे पिकायला सुरुवात होते. तर म्हटलं चला. <laughs> काय झालं? सगळ्यांनी पाहिलं आता रुषांक कसा पडला आणि रडला नाही अजिबात, काय नाही असं.
दुसरा आंबा सापडला. दुसरा आंबा सापडला. आई मला कमर
रुषांकने जिरवलं बरोबर. अरे बापरे, कमरात मोच आली, कमरात मोच आली बाळा.
और ऍक्शन.
चल इकडे इकडे इकडे.
कमर तुटू राहिली.
असं नाही करायचं कधी.
असं लटकायला पाहत होतो, डायरेक्ट खाली होतो.
मी व्हिडिओ मध्ये पाहिलं.
मेरा कमर दुख गया.
मेरा कंबल दुख गया. अरे बापरे, आता काय करा बाई, गंमतच झाली बाबा. आपण आता रडता पण येईना धड, चुकीच झाली आता, आहे की नाही?
काय करतात?
तर पहा इथं एवढेच आंबे चालवलेत आम्ही सध्या. म्हटलं पिकायला घालून पाहू. तर खूप मोठा छान असा आंबा झालाय हा. पण विरळ विरळच आंबे आहेत, जास्त आंबे नाही आले आंब्याला पण यंदा. आणि तो आंबा तर तिकडं त्याला तर सराईच धरलेली त्या आंब्यानी, एकाच फांदीला त्याला आंबे आले होते.
कवर कुठं आहे फोनचं?
आणि आपली इकडं मका आहे माझ्याकडं, मका पहा काढायला आली. आणि आपण या शेतामध्ये आहे ना, इकडं रानात आहे ना टाकलेला आहे मळी. तर कारखान्यावर जी आपण कारखाना जेव्हा ऊसाची साखर करतो ना, ती मळी निघते ना, ती मळी टाकली आणि नांगरून टाकली ती
नाही का, एक आंबा खाली पडला होता.
पिकल्याला.
हा.
कारण हा पिकला, हे पहा पिवळा आंबा आहे ना हा पिकला.
हा.
आणि मग कसं खाली पडला?
असा असं वरती चाललं होतं आंबा.
हं. हं.
आंबा असं वरती चालला.
हा.
असं इथं एक फांदी होती, लटकला आणि खाली वापरला.
हा. ते आहे ना पिकला, कारण पिवळा झाला नाही काय, पिवळा झालाय आंबा आहे का?
हे बघ, हे बघ, ही फांदी आहे ना, अशी छोटी फांदी इथं होती.
हा बरोबर, ती फांदी तुटली वाळलेली,
आणि मग
वाळलेली फांदी तुटली आणि रुषांक पटकन पडला आंब्यासारखा पिकलेल्या आहे ना.
हा.
ऐक लागलं पिलं तुला?
नाही ना, कंबर तुट गई बाई.
नाही लागलं ना? कंबर तुट गई. असे एक एक किस्से होतात मुलांचे. आ बस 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 बस. चला आता आम्ही जातो घरी. तर आज आहे विकी मामाचं आणि ऐश्वर्या मामीची लग्नाची ॲनिव्हर्सरी.
आण बरं मला ते पाव
तर काय बेत रे आज?
पावभाजी.
भाजी.
तर आज आहे ना त्यांची मावशी आहे ना, ऋग्वेद रुषांची मावशी आहे ना, पावभाजीचा बेत करणार आहे आणि आम्हाला पण आज पार्टी आहे पावभाजीची. तर घरीच पावभाजी बनवणार आहे मावशी. ए काय दादागिरी करतो काय? तर आम्ही पण जाणार आहोत आज पावभाजी खायला.
अक्क माकड बनली.
पण म्हटलं चला अगोदर आहे ना आंबे काढून आणू आणि मग जाऊ संध्याकाळी घरी ज्योतिषा माहेरी
असं
एक आंबा असा आपटला होता, एक आंबा
पावभाजीची पार्टी करायला. आता हा आंबा आहे ना असा खाऊन घ्यायचा आहे, पिकलाय तो आंबा.
असा.
कसा
या अरे लय खाजू राहिली.
कसं खायचा? कैरीचा चिक लागला का खाजवी ती आणि त्याला फोड पण येते, कळलं?
हा, चल घरी.
त्याच्यामुळं कैरीचा चिक लागून नाही घ्यायचा. तर चला तर मैत्रिणींनो जाऊया आता घरी. अरे. चला आता इथंच खेळायला लागले का तुम्ही?
गाड्या नाही मग काम येईन.
हा, किल्ला.
काय खेळतात? किल्ला करतात?
हा
सुट्टी असल्यावर मज्जा आहे ना.
थांब तू नको थांब थांब, तसं नाही आहे, तसं नाही. सगळं पहिलं
स्मूथली काढलं का? अरे वा, असं केलं वे किल्ला.
झाला.
अरे वा, आपण किल्ला खेळायला निवांत येऊ इथं किल्ला करायला.
ना, आता खेळायचं
आता किती वेळ खेळणार आहे, दिवस गेलाय.
ना.
ऋग्वेद ऋषांनी ना इथं किल्ला केलाय. कोणता किल्ला रे?
रायगड.
रायगड आहे?
रायगड.
बापरे, बघू. ते काय झेंडा लावून राहिला काय?
हा,
हां, छान केलाय बरं का. ऋषांगचं काय आहे?
किल्ला.
किल्लाच आहे बाई.
किल्ल्याचं गेट बनवलंय त्यांनी साईड.
आणि ते काय लावलंय, झेंडा का? असं आहे.
थोडस पाणी.
आ मामाची अॅनिव्हर्सरी तुम्ही बसले होय अगोदर पावभाजी खायला. कसं काय झाली? छान झाली का? वा वा वा, मुलींनी तर खूप छान पावभाजी केली.
लय सुंदर केली तिने मस्त.
दीदीने अगोदरच केली होती ना? हा, छान झाली. लई हुशार झालं बाय माझ्या भाषा.
मग आईवर गेले त्या.
आ आईवर गेल्या, आमच्यावर कशा जात्या?
कस काय जात्या?
तेच ना.
सकाळी काल तिनं हे केलं होती वाटाण्याची काळी भाजी, काल दम आलू.
हा का?
हा, तिच्या हाताला चव
पुरीला आवडत करायला.
माझीला विचारलं बाई. काय म्हणले? थोड्या वेळाने घरी बसतो आपण म्हणे. खारी शेंगदाणे करायचे. मी मीच म्हणले खारी शेंगदाणे. मग.